90चे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या. 90चे बैलगाडी मालक घ्या, गाड्या झुपायला घ्या. सुटला 78 सुटला या मैदानातला आणि 78 मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे. कोण होतोय 78वा बैलगाडी मालक सीमेला पात्र. सुंदर अशी या ठिकाणी 8 जणात लढा चालू आहे. कोण बाजी मारतोय? अलीकडे सुंदर अशी गाडी पळते. कालच्या ओपनच्या मैदानातला आदतचा मानकरे आणि इकडे फायनलचा मानकरे राजा आणि चिमण्या.
दोन्ही बैल काल फायनलला पळाली आणि आता या ठिकाणी गट पास केला.
गड क्रमांक 78चा निघाला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नांद्या ग्रुप एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा राजा. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या शाकीर ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला. परवाची विक्रमी खरेदी सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे आणि एकनाथदादा पाटील कंदूर यांचा आदत किंग राजा पाहला आणि त्यांच्या.